नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत वांग्याची भाजी. तुम्ही म्हणाल वांग्याची भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी या इथं मी फ्रेश वांगे घेतलेले आहेत. फ्रेश वांग्यांचाच आपल्याला इथं वापर करायचा आहे, त्यामुळे भाजी अतिशय टेस्टी लागते. तर काटेरी वांगे घेतलेले आहेत, तर या वांग्यांवरती काही काटे आहेत ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. वांगं कट करत असताना त्याचा थोडासा देठ आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि वांगं अशा पद्धतीने चार फोडींमध्ये चिरून घ्यायचं आहे, जेणेकरून वांगं आतल्या बाजूने आपल्याला किडलेलं आहे का हे देखील लक्षात येतं. वांगं चिरल्यानंतर लगेचच ते पाण्यामध्ये ठेवूयात, जेणेकरून वांगं काळं पडणार नाही. तर याच पद्धतीने उरलेली सर्व वांगी आहेत ती मी चिरून घेते आणि पाण्यामध्ये ठेवून दे घेते. वांग्याची भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर या पद्धतीने ही झटपट मस्त अशी मसालेदार वांग्याची भाजी एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, चवीला भन्नाट लागते. सर्व वांगे चिरून घेतले, त्यानंतर पाण्यामध्ये ठेवले, जेणेकरून वांगं काळं पडणार नाही. पुढच्या कृतीकडे वळूयात. वांग्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव वाटी इतके सुके खोबऱ्याचे काप घालत आहे. दोन छोटेसे अद्रकचे तुकडे घालायचे आहेत, फ्रेश कोथिंबीर घालूयात आणि काही लसणाच्या पाकळ्या घालूयात. हे मिक्सरला आपल्याला पाण्याचा वापर न करता छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या इथं आपलं मस्त असं छोटंसं वाटण बनवून तयार झालेलं आहे. वाटणाला कलर काय सुंदर आलेला आहे, अगदी हिरवागार असा कोथिंबीरीमुळे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये फोडणी करता मी दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. भाजी किती आहे त्यानुसार तेलाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. तेल छान असं गरम झालं की पाव चमचा मोहरी घालूयात आणि पाव चमचा जिरे घालूयात. जिरे मोहरी छान असं फुललेलं आहे. लगेचच यामध्ये घालूयात एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा देखील हलकासा तांबूस रंगावरती या तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. या पद्धतीची अगदी मसालेदार चमचमीत भाजी बनवण्यासाठी जास्त कुठल्याही वाटणाचा वापर इथं आपल्याला करायचा नाही. फक्त अगदी छोटंसं हिरवं वाटण बनवून घेतलं की आपली भाजी बनवून तयार होते. तर या ठिकाणी हलकासा तांबूस रंगावरती कांदा परतून झालेला आहे. यामध्ये घालूयात आपण बनवून घेतलेलं वाटण. वाटण देखील या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण लसूण घातलेला आहे. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण वाटण छान असं परतून घेऊयात. वाटणामध्ये आपण खोबऱ्याचा वापर केल्यामुळे भाजीला तरी छान येते आणि बाइंडिंग देखील छान येतं. या ठिकाणी ही फोडणी छान परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण घालूयात एक मोठ्या साईजचा बारीक चिरून घेतलेला लालसर रंगाचा टोमॅटो. टोमॅटो देखील आपण छान असा परतून घेऊयात. टोमॅटो परतत आहे, सोबतच आपण काही सुके मसाले घालूयात. एक चमचा धना पावडर घालत आहे, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर घालत आहे. एक चमचा ठेवणीतलं काळं तिखट घालूयात. याऐवजी तुम्ही इथं कांदा लसूण मसाल्याचा देखील वापर करू शकता. पाव चमचा हळद पावडर घालत आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. सर्व मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. मसाले घातल्यानंतर आपल्याला ही फोडणी अर्धा ते एक मिनिटासाठी अगदी छान अशी परतून घ्यायची आहे. अर्धा ते एक मिनिट ही फोडणी छान अशी तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर यामध्ये घालूया आपण चिरून घेतलेली वांगी. पाण्यामधून वांगी काढायची आणि भाजीमध्ये घालायची आहे. चवीकरता मीठ घालूयात आणि या ठिकाणी मी तीन चमचे इतकं भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालत आहे. कुटामुळे भाजीला चव छान येते आणि बाइंडिंग देखील छान येतं. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. अर्धा ते एक मिनिटासाठी ही वांगी आहेत त्या आपण या मसाल्यांमध्ये छान अशी परतून घेऊयात. या ठिकाणी ही भाजी आहे ती छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण एक ते दीड वाटी इतकं पाणी घालूयात. मिक्सरचं भांडं विसरून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर ही भाजी आहे ती मी थोडीशी मसालेदार अगदी सुकी अशा प्रकारचीच बनवणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. फक्त वांगी शिजण्यापुरतंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडीशी उकळी काढून घ्यायची, गॅस अगदी लो करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची. थोड्या वेळासाठी ही भाजी मी छान अशी शिजवून घेतलेली आहे. अधूनमधून एक ते दोन वेळा ही मी भाजी हलवून घेतलेली होती. तरी तर बघू शकता मस्त अशी चमचमीत अशी आपली मसालेदार वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी कमी वेळ मेहनतीमध्ये अगदी कमी मेहनतीमध्ये कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारी चवीला भन्नाट लागणारी ही मसालेदार वांग्याची भाजी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज मी या चॅनलवरती घेऊन येत असते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.